नमस्कार, माझे एक गाणं आहे, शिका शिका मराठी, बोला बोला मराठी, लिहा लिहा मराठी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया शिका शिका मराठी, बोला बोला मराठी, लिहा लिहा मराठी एक गाणं. पर्याय नाही, इलाज नाही, अरे मराठी शिवाय गत्यंतर नाही, कोणता मार्ग नाही. पर्याय नाही, इलाज नाही, अरे मराठी शिवाय गत्यंतर नाही, कोणता मार्ग नाही. म्हणून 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 शिका शिका मराठी, शिका शिका मराठी, बोला बोला मराठी, लिहा लिहा मराठी, लिहा लिहा मराठी. दन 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 दन, खन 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 खन, दन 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 दन, खन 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 खन. शिका शिका मराठी, बोला बोला मराठी, लिहा लिहा मराठी, लिहा लिहा मराठी. मजेदार मराठी, सुंदर मराठी, मूल्यवान मराठी. मजेदार मराठी, सुंदर मराठी, मूल्यवान मराठी, महान मराठी, सुंदरा सुंदर मराठी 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 मराठी, सर्वात महान मराठी, सर्वात महान मराठी, सर्वात महान मराठी. शिका शिका मराठी, बोला बोला मराठी, लिहा लिहा मराठी. तेजस्वी मराठी, अर्थशील मराठी, कलांची शान मराठी. तेजस्वी मराठी, अर्थशील मराठी, कलांची शान मराठी, साहित्यांचा राजा मराठी. मराठी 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 मराठी, जबरदस्त मराठी. मराठी मराठी, जबरदस्त मराठी. शिका शिका मराठी, बोला बोला मराठी, लिहा लिहा मराठी. विनोदी मराठी, कल्याणकारी मराठी, उत्तम उत्तम ज्ञानी मराठी. विनोदी मराठी, कल्याणकारी मराठी, उत्तम उत्तम ज्ञानी मराठी, झकास मराठी, भारताचा आत्मा मराठी, खणखणीत दणदणीत मराठी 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 मराठी. शिका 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 शिका, दणदणीत शिका मराठी. शिका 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 शिका, दणदणीत शिका मराठी, दणदणीत शिका मराठी. शिका शिका मराठी, बोला बोला मराठी, लिहा लिहा मराठी. प्राण मराठी, भारताचा श्वास मराठी, दिव्य मराठी, भव्य मराठी. प्राण मराठी, भारताचा श्वास मराठी, दिव्य मराठी, भव्य मराठी, बलशाली मराठी, मातृभाषा मराठी. मराठी मराठी, भारताची प्रमुख भाषा मराठी. मराठी मराठी, भारताची प्रमुख भाषा मराठी. मराठी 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 मराठी. शिका शिका मराठी, बोला बोला मराठी, लिहा लिहा मराठी. पर्याय नाही, इलाज नाही, अरे मराठी शिवाय गत्यंतर नाही, कोणता मार्ग नाही. म्हणून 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 शिका मराठी, जाना मराठी, दन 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 शिका मराठी, शिका शिका मराठी, बोला बोला मराठी, लिहा लिहा मराठी, दन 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 खन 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 शिका शिका मराठी, मराठी मराठी the boss Marathi, Marathi Marathi जगाचा बॉस मराठी, मराठी मराठी जगाचा बॉस मराठी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.